नमस्कार मैत्रिणी, मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आ उद्या आहे वेळामोशा, त्यामुळे हे बघा मी उंडे, खीर आणि हे उंडे उकडायला पाणी ठेवलेलं आहे आणि तिकडं मुली माझ्या स्वयंपाक करत आहेत, भाकरी. वेळामोसेचे उंडे, भाकरी आणि आंबील, साधं जेवण पण समाधान आमाप. मेहनतीच्या घामाला चव असते आणि आपल्या मातीच्या अन्नात ताकद असते. मी लातूर जिल्ह्यातली आहे, निलंगा तालुक्यातील मैत्रिणींनो. आणि तुमच्याकडं पण वेळ वेळामोशा असते का, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. हे जेवण साधं दिसतं पण पोट भरत नाही, मनही भरत नाही. मातीशी नातं आप अस जपलं की आयुष्य ब मजबूत होतं. साधं अन्न आणि मोठी ताकद. वेळामोशीचे उंडे, भाकरी आणि आंबील, याच मातीच्या अन्नावर उभी आहे आमची मेहनत आणि स्वाभिमान. साधेपणातच खरी श्रीमंती आहे मैत्रिणींनो. हे बघा मी आंबील करत आहे. भाकरीचं पीठ शिजवून त्यात मीठ मिरचं टाकून थोडं गरम करून घेतलं आहे शिजवून चुलीवर. आणि हे बघा आंबील. या जेवायला मैत्रिणींनो.